विटा येथील व्यंकटेश्वरा ट्रॅव्हल्सच्या बसला कर्नाटकमध्ये मोठा अपघात झाला असून यामध्ये 2 जण मृत्युमुखी तर 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातामध्ये सांगली जिल्ह्यातील दोघांचा जागीच मृत्यू झाला असून अर्णवी सचिन महाडिक वय 11 मुळगाव नेवरी तालुका कडेगाव आणि यश खाशाबा सावंत यश सावंत वय 20 राहणार बस्तवडे तालुका तासगाव अशी त्यांची नावे आहेत. समोरून येणाऱ्या भरधाव कार चुकविण्याच्या नादात चालकाचे नियंत्रण सुटून झालेल्या अपघातात विट्यातील व्यंकटेश्वरा या खासगी ट्रॅव्हल्सला मोठा अपघात झाला. ही घटना कर्नाटकातील मोटेबेन्नूर जिल्हा हावेरी गावाजवळ रात्री 12:30च्या दरम्यान घडली. याबाबत बॅडगी पोलिसात घटनेची नोंद झाली आहे. कर्नाटक राज्यातील हावेरी जिल्ह्यातील बॅडगी तालुक्यातील मोटेबेन्नूरजवळ राष्ट्रीय महामार्ग 48 वरून गाडी जात असताना दुभाजकाच्या एकाच बाजूने समोरून भरधाव वेगाने एक कार आली आणि या कारला चुकवून अपघात टाळण्यासाठी ट्रॅव्हल्सच्या चालकाने ब्रेक लावला, मात्र गाडी थेट दुभाजकावर आदळली आणि पलटी झाली. यात अर्णवी संजय महाडिक आणि यश सावंत या दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. या गाडीमध्ये एकूण 31 प्रवासी असल्याचे सांगण्यात आले. या अपघाताची बॅडगी पोलीस ठाण्यामध्ये नोंद झाली आहे. जखमींवर हावेरी येथील जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. संबंधित या अपघातातील मरण पावलेली अर्णवी ही 11 वर्षाची लहान मुलगी मूळची कडेगाव तालुक्यातील नेवरी येथील आहे. तिचे वडील सचिन महाडिक हे आपल्या पत्नीसह सेलम येथे गलाई व्यवसायानिमित्त स्थायिक आहेत. त्यांना 6 वर्षाची आणखी एक मुलगी आहे. नेवरी येथे सचिन महाडिक यांचे आई-वडील आणि भाऊ राहतात. त्यांची तेथे शेतजमीनही आहे. सचिन महाडिक हे परवाच आपल्या कुटुंबासह नेवरी येथे आले होते. सेलम येथे ते परतत असताना हा अपघात घडला. यात सचिन महाडिक स्वतः, त्यांची पत्नी आणि दुसरी मुलगीही जखमी झाली आहे.